शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. बीट, फ्लावर, कोबी, मका बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कालच्या तुलनेत बीटची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बीटच्या बाजारभावात आज तेजी पाहायला मिळते. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक देखील कालच्या तुलनेत आज बरीचशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून फ्लावर बाजारभावात देखील सुधारणा झाल्याचे पाहायला मिळते. कोबीच्या आवकेत आवकेतही घटच पाहायला मिळते. मकेची आवक देखील आज घटल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव समजले जातील. चला तर बाजारभाव पाहूया. बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो बीट. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. चार गोणीचं वक्कल आहे, दोनशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो झाले. बीट तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो बीट, बुगी बीट आहे. बदला बीट तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो बदला बीट. बीट दोनशे तेहतीस रुपये दहा किलो, दोनशे तेहतीस रुपये दहा किलो. शेतकरी पियुष इंदोरे, दोनशे तेहतीस रुपये. बीट तीनशे रुपये दहा किलो, बीट तीनशे रुपये दहा किलो. सात गोणीचं वक्कल आहे, तीनशे रुपये दहा किलो झाले. सुपर बीट आहे. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो गोळा बीट. बुगी बीट तीस रुपये दहा किलो, बुगी बीट तीस रुपये दहा किलो बुगी. गोळा बीट एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो. आपलं आहे का मामा?
बीट दोनशे साठ रुपये दहा किलो, दोनशे साठ रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे सहासष्ट रुपये दहा किलो, दोनशे सहासष्ट रुपये दहा किलो बीट. दोनशे तीस रुपये दहा किलो बीट, दोनशे तीस रुपये दहा किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस गोणीचं वक्कल आहे. बीट दोनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो, दोनशे पंचेचाळीस रुपये. व्हरायटी कोणती आहे भाऊ? नाही रेड रुबी.
रेड रुबी
किती गोणीचं वक्कल आहे?
अठ्ठावीस अठ्ठावीस
हा, अठ्ठावीस गोणी मीडियम. याच्यातला गोळा होता का?
आहे ना मला
गोळा काय झालाय?
एक एकशे सत्याहत्तर
गोळा जो गोळा आहे तो एकशे सत्याहत्तर झालाय. गोळा किती आहे?
दोन
भुगी एकशे बावीस रुपये झाले.
चांगली एक दोनशे पंचेचाळीस रुपये.
चांगलं काय झालंय?
दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस रुपये. अठ्ठावीस गोणीचं वक्कल आहे. आजच आणलंय का काल होतं?
नाही, परवा परवा तीनशे तीनशे घेतलं होतं
परवा हेच तीनशे झालं होतं. परवा किती गोणी होत्या मीडियमच्या?
मॅडम. नाही, एकच बाजार असं सात गोणे होते.
आज आवक कशी आहे बीटची?
आवक आहे बऱ्यापैकी.
कोणतं गाव तुमचं?
रांजणी.
नाव काय?
अशोक नंदाराम वाघ.
बीट दोनशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. धन्यवाद. दोनशे वीस रुपये दहा किलो बीट, दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो, डबल व्हरायटी एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे वीस रुपये दहा किलो, धमाल व्हरायटी दोनशे वीस रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो, एकशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एकतीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे एकतीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे सत्तर रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर साठ नव्याण्णव व्हरायटी दोनशे सत्तर रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव. फ्लावर दोनशे बासष्ट रुपये दहा किलो, सुपर फ्लावर दोनशे बासष्ट रुपये दहा किलो.
फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. धवल आहे, शंभर रुपये दहा किलो धवल फ्लावर. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो. धवल एकशे पंचवीस रुपये. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो धवल. एकशे सत्तर रुपये दहा किलो धवल. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर.
वाटतंय हळूहळू गार व्हायला लागलं ना.
एकशे पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पस्तीस. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. साठ नव्याण्णव व्हरायटी दोनशे एक्कावन्न. मका सत् सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो मका. सफेद पडलेलं आहे उक्कल, हलकं उक्कल आहे. सत्तर रुपये दहा किलो झाले. मका सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो मका. सुपर व्ही आय पी मका असतील तर शंभर ते एकशे दहा वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी मकेचे बाजारभाव निघतात. मीडियम क्वालिटी ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो मका. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. नारळगड्डा आहे, एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी ऐंशी रुपये दहा किलो. ग्रीन वायझर व्हरायटी ऐंशी रुपये दहा किलो कोबी. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी लहान साईज आहे, पंच्याऐंशी पंच्याण्णव रुपये दहा किलो झाले. पंच्याण्णव रुपये दहा किलो. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे, एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. सुपर कोबी पाच सहाशे सातशे ग्राम साईज आहे. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. मीडियम साईज आहे, एकशे दहा रुपये. कोबी एकशे सहासष्ट रुपये दहा किलो. एकशे सहासष्ट रुपये दहा किलो सुपर कोबी आहे. कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे. सुपर कोबी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो कल झाले, पंधरा रुपये किलो.